मध्ये राजू भाऊंच्या यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय मोठ्या कार्यक्रमाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आजच्या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते की जे बाबासाहेबांनी जे आपल्याला विचार दिलेले, जे संविधानाच्या माध्यमातून जे आपल्याला सगळ्या जनतेला अधिकार दिलेले आहे आणि आज बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नसून आज त्यांचे विचार हे सगळ्या समाजासाठी पोहोचलेले आहे, सगळ्या समाजांपर्यंत पोहोचलेले आहे आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाला आज संविधानाच्या माध्यमातून एक हक्काने जगायचा अधिकार दिलेला आहे. म्हणून आज ही जयंती आपण ज्या पद्धतीने उत्साहाने एका दिवसासाठी साजरी न करता त्यांच्या विचारांनी आपण वर्षाचे 365 दिवस आपण सगळ्यांनी साजरी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा. जनतेच्या हातात तो निकाल आहे. आज उमेदवार म्हणून नक्कीच मी पण म्हणेल की मी जास्त मताने निवडून येणार आहे. आज आपण बघायला गेलो की जो लोकांमध्ये उत्साह आहे ते आज मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आज लोकांमध्ये उत्साह आहे, जोश आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की आज मी महायुतीची उमेदवार म्हणून नक्कीच जास्तीत जास्त मतांनी मी निवडून येणार.